महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जळगाव जामोद येथील मुस्लिम समाजाच्या वतीने नुकत्याच सादर केलेल्या निवेदनात कोल्हापूरमधील विशालगड आणि गाजापूर येथे झालेल्या हिंसाचाराबद्दल चिंता व्यक्त करत जळगाव जामोद पोलीस स्टेशनच्या माध्यमातून निवेदन सादर करण्यात आले आहे. या निवेदनात असा आरोप करण्यात आला आहे की अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली हिंदू समाजाच्या लोकांनी सकल हिंदू समाज संघटन व छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली कोणतीही परवानगी नसताना मोर्चा काढला होता. या मोर्चाच्या दरम्यान मुस्लिम समाजावर हृदयद्रावक हल्ले करण्यात आले आहेत. मोर्चा काढण्यापूर्वी स्थानिक मुस्लिम समाजाने प्रशासनाकडे विनंती केली होती की त्यांच्यावर हल्ला होऊ शकतो म्हणून त्यांना सुरक्षा पुरवावी. तथापि प्रशासनाने या विनंतीकडे दुर्लक्ष केले आणि योग्य सुरक्षा पुरवली नाही. परिणामी मोर्चात सहभागी झालेल्या हिंदू तरुणांनी मुस्लिम समाजावर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये मस्जिद, दर्गा, मोटरसायकल, कार आणि घरांची तोडफोड करण्यात आली. तसेच लहान मुलांना आणि महिलांना मारहाण करण्यात आली. निवेदनात मोर्चात सहभागी झालेल्या सर्व गुंडांच्या अमानवीय वर्तनाचा निषेध करण्यात आला आहे आणि छत्रपती संभाजीराजे व सर्व गुंडांवर तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी करून दोषींवर योग्य ती कारवाई करावी आणि मुस्लिम समाजाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर Abdul Karim Babu Jamadar, doctor Shakir Khan, Shaikh Zaheer, Irfan Shetty, Shoaib Marsad, Sameer Aryan, MD Sabir, Syed Afroz, Afsar Khan, Syed Hussain, Junaid Shaikh, Rehan Ahmed, Ejaz Khan, Mohammad Naeem, Akbar Shah, Arbaaz, doctor Tanveer व इतर मुस्लिम समाज बांधवांचे हस्ताक्षर आहे.
Mohammad Farooq, Vidarbha news, Khamgaon.